फक्त मुंबई मध्ये नाही सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असते त्र्याण्णवचा बॉम्ब ब्लास्ट जो मुंबई मध्ये झाला अध्यक्ष महोदय त्याच्यामुळे नुसता मुंबईने अध्यक्ष महोदय पूर्ण देश आदरला आणि त्या बॉम्बलाशमध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपराध जीव गेला अध्यक्ष सातशे पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले अध्यक्ष मोदय त्या ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम त्या जवळचा साथीदार सलीम कुत्ता आता त्याच्या नावातच कुत्ता अध्यक्ष मोदय त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज ठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष मोदय हा जेव्हा पेरोल वर बाहेर होता आणि पेरोलच्या पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष हो मध्ये हो तो पार्टी करतो एका बरोबर अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याच्यामुळं अध्यक्ष मोदय पार्टी करतो एक पे अध्यक्ष मोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे अध्यक्ष मोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष मोदय जो आपल्याकडे मी पाठवणार अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय हा त्र्याण्णवचा बॉम्बला हा फक्त मुंबई मध्ये नाही सेनाभवनच्या बाहेर पण घडवला गेला आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उभाट्या सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसले बाळासाहेबांच्या शिवसेनेत हा अध्यक्ष मोदय काय कसल्या बाळासाहेबांच्या नुसता अध्यक्ष मोदय माझी मागणी आहे नुसतं ह्याला अटक करू नका ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष मोदय हा कोण बडगुजार कोणाच्या संपर्कात असतो बडगुजार कोणाची फोनाफोडी करतो त्याच्या सीडीआर तपासलं पाहिजे असा बॉम्बराजच्या आरोपी बरोबर करायला लागल्या आम्ही सुरक्षित आहे का आम्ही सगळे सुरक्षित आहे का आणि हे प्रमुख पक्ष आहेत मोठे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला भांडतात स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांमुळे पार्टी करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला विनंती आपल्याकडे आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहमध्ये आहेत मी विनंती करतो साहेबांना साहेब बाबतीमध्ये चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून याची चौकशी करा याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण ह्याला कोण वाचवतो कोण फोणाफोडी करतो या बडगुजार साठी याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय हा विषय अतिशय गंभीर आहे या ठिकाणी बॉम्बस्फोटामध्ये जे आरोपी आहेत आणि विशेषतः या देशाचा शत्रू असलेला दाऊद याचा जवळचा सहकारी अशा प्रकारचा जो कुत्ता आहे याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं खरं म्हणजे हा पेरोलवर बाहेर होता पेरोलवर बाहेर असताना त्याला पार्टी देखील करता येत नाही त्याच्यामुळे त्यांनी पार्टी करायची आणि कोणीतरी जाऊन त्या पार्टीत नाचायचं हे अतिशय गंभीर है। त्या आहे त्यामुळे कुत्ताशी या संबंधित व्यक्तीचा काय संबंध आहे हे देखील तपासण्यात येईल याच्यामध्ये अशा प्रकारची पार्टी करण्यामध्ये कोण कोण होते त्यातला कोणाचा वर्धहस्त होता का कोणाचा आशीर्वाद होता का ही तपासण्यात येईल आणि अशा प्रकारे पार्टीपेक्षा महत्वाचं आहे की काय संकेत जातो अशा प्रकारचे बाम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो हो एसआयटीच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत